श्री स्वामी समर्थ उपनिषद काळापासून भारतीय जीवनपद्धतीचे प्रधान वैशिष्ट्य काय आहे तर सर्व भारतीयांनी स्वीकारलेला उपासना मार्ग मग ती सगुणोपासना असेल किंवा निर्गुणोपासना असेल किंवा नवविधा भक्ती असेल ह्या तीन प्रकारात प्रामुख्याने विभागल्या गेलेल्या ह्या उपासनेमुळे सर्व क्षेत्रातील सर्व जाती धर्मातील धार्मिक वृत्तीच्या स्त्री पुरुषांना आपले मानसिक आयुष्य शांतचित्त आणि सफल करण्याचा भगवंत मार्ग सापडला थोडक्यात काय तर हा भगवंत प्राप्तीचा उपासना मार्ग भारतीय जीवन पद्धतीत उपनिषद काळापासून एक रूप होऊन गेला आहे भगवंताप्रती चित्त एकाग्र करणारा हा उपासना मार्ग प्रापंचिक लोकांना सुद्धा सुलभ वाटू लागला त्यामुळे एक झाले की उपासनेचे मार्ग जरी वेगवेगळे असले तरी उपासनेच्या मूळ अशा स्वरूपाला म्हणजे भगवंत प्राप्ती ह्या मूळ उद्देशाला कुठेही धक्का पोहोचला नाही की उपासनेचे मूळ स्वरूप कधी बदलले नाही उपासनेला दृढ चालवले हा समर्थांचा संदेश त्यामुळे घरोघरी पोहोचला अशा या उपासना मार्गाने अनेक संप्रदाय निर्माण केले त्यातला सर्वात प्राचीन संप्रदाय कुठला तर तो दत्त संप्रदाय दत्त संप्रदायाचे प्रमुख वैशिष्ट्य काय तर हा लोकाभिमुख तर आहेच परंतु सर्वसमावेशक आणि समन्वयवादी म्हणजे सर्वांना एकत्र करणार आहे ह्या संप्रदायाचा प्रमुख ग्रंथ आहे गुरुचरित्र संप्रदायाची सुरुवात श्री दत्तात्रेयांपासून झाली श्री दत्तात्रेय हा श्री विष्णूंचा अवतार गुरुचरित्रात श्री दत्तात्रयांची जन्मकथा वर्णन करून सांगितलेली आहे कुणाची अणुसया मत्सर न करणाऱ्या अणुसयेचा आणि तेथे त्रिगुणोद्भव नाहीत अशा ऋषी अत्रींचा श्री दत्त हा मुलगा अनुसया आणि अत्री यांची विलक्षणची तपसंपदाच जणू श्री दत्तात्र्यांच्या रूपाने प्रकट झाली श्री दत्त हे अनियोजित आहेत परमेश्वराने ह्या दोघांना श्री दत्त हा दान दिला त्यामुळेच दत्तसंप्रदाय हा दानवृत्तीवर समर्थपणे उभा आहे हा संप्रदाय कुठल्याही मर्त्य गोष्टींचा संग्रह हो करीत नाही त्याग ही संप्रदायाची प्रवृत्ती आहे विरक्त विरागी वृत्तीच्या ह्या दत्त देतील महापुरुषांना म्हणूनच अवधूत म्हणतात प्रत्येक भक्ताला अंतकरणापासून वाटत असते की आपल्याला आपल्या प्राणप्रिय उपासदैवताचे निदान एकदा तरी दर्शन व्हावे त्यासाठी परम भक्ताला अखंड नामस्मरणात दंग राहावे लागते दृढ अशा उपासनेचा परमेश्वरी दर्शनाचा उपासना मार्ग अनुसरावा लागतो खरे सांगायचे तर परमेश्वराचे वास्तव्य आपल्या हृदयाच्या गाभाऱ्यात असते ह्याची तीव्र जाणीव एकदा का झाली की करीत असलेल्या उपासनेला भगवंत आशीर्वादाची पालवी फुटल्याशिवाय राहत नाही विवेक आणि वैराग्य ही दोन्ही बल्ली हातात घेऊन एकदा का नामस्मरणाच्या होडीत बसले की उपासनेच्या बळावर हा भौसागर आपल्याला निश्चितपणे पार करता येतो भगवंत कृपेने लाभलेल्या ह्या योनीची फलश्रुती खरी तर भगवंत उपासनेतच आहे